धन्यवाद. मी दीपक पाळेकर बुवा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आमचा विजय परब शिष्य परिवार या ठिकाणी म्हणजे रत्नागिरीमध्ये नेवरे गावामध्ये आलेला भजनासाठी आलेले होते. कारण आता लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आम्ही त्या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम केला आणि भजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर आमच्या ज्याने आम्हाला या ठिकाणी आमंत्रण दिलं होतं ते आमचे आरेकर साहेब यांनी आम्हाला जेवणासाठी या मधुरा गार्डन बीच रिसॉर्ट या हॉटेलमध्ये आणलं. आणि इथे आल्यानंतर की आपण फक्त आतापर्यंत स्वर्ग याचं फक्त आपण वर्णन ऐकलं होतं किंवा स्वर्ग वरती असतो असं आपण ऐकलं होतं किंवा आपण पाहतो, पण इथे आल्यानंतर या परशुरामाच्या पवित्र भूमीमध्ये, हे नेवरे गावामध्ये या पवित्र भूमीमध्ये हे मधुरा गार्डन बीच रिसॉर्ट पाहिल्यानंतर की खरोखर अक्षरशः एक स्वर्ग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर या ठिकाणी जेवणाचा जो कार्यक्रम झाला हा अतिशय उत्तम होता. या गार्डन रिसॉर्टचे मालक या ठिकाणी आपल्या समोर आहेत. हा, आणि अतिशय सुंदर असं जेवण या ठिकाणी आम्हाला मिळालं. आणि कुठेतरी म्हणतात ना, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, या म्हणीनुसार या ठिकाणी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलेलो आहोत. त्यानंतर माझे गुरुबंधू सन्माननीय लोकप्रिय भजनी बुवा शुभम पाळेकर बुवा हेही आपल्याला चार शब्द सांगतील.
धन्यवाद. या ठिकाणी या परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये शेजारी 5 किलोमीटर असणारा गणपतीपुळे देवस्थान आणि हे मधुरा हॉटेल, खरोखर आज 5-25 लोक आम्ही या ठिकाणी या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये आलेलो असताना या ठिकाणी या हॉटेलला, मधुरा हॉटेलला आमची भेट झाली. अतिशय सुंदर. या हॉटेलचे सर्व कुक, त्या सर्व कुक लोकांचं मनापासून एकदा आभार व्यक्त करूया. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर. या ठिकाणी आल्यानंतर आमची जेवणाची साहेब आपण सोय केला, त्यामध्ये त्या साहेबांसाठी जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद होऊन जाते. तेव्हा संदीपजी नाईक दुरे बुवा, आपणही दोन शब्द साहेबांबद्दल बोलावे अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप नाईक दुरे बुवा, गाव माझं बापर्डे, तालुका देवगड. विजय परब बुवांचे आम्ही शिष्य परिवार सर्व या ठिकाणी भजन करण्यासाठी देव लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये सतत येत असतो. ही तिसरं वर्ष मला वाटतं, दुसरं वर्ष. आणि या दुसऱ्या वर्षी आल्यानंतर ज्यांनी आम्हाला आणले ते आमचे मित्र बाबा आरेकर, त्यांनी या ठिकाणी आम्हाला जेवणाची सोय, जेवण करण्यासाठी या ठिकाणी आणलं. खरोखरच असा आनंद झाला की दीपक बुवा बोलल्याप्रमाणे स्वर्ग असल्यासारखं या ठिकाणी आम्हाला भास झाला. आणि खरोखरच जेवत असताना वहिनी तुम्हाला सांगतो, जेवणाची प्रत्येक वस्तू अशी चविष्ट होती की जिथे नाव ठेवायला कुठे जागा नव्हती.
तर आपण सर्वजण या मधुरा गार्डन बीच म्हणजे वहिनींचंच नाव आहे त्याला, आणि स्वतः श्री व सौ या ठिकाणी आमच्या समेत आहेत.
आणि या रत्नागिरी
खरोखरच अतिशय आनंद आम्हाला असं वाटतो की मालकांसोबत आज एवढे मोठे मानाचा मालक की आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली की बोलावं म्हणून. आणि खरोखर आम्हालाही असं वाटलं की गुणगान त्यांचे गावेत, कारण दीपक बुवा म्हणाले की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी नाही. खरोखर या ठिकाणी आपण आलो, या ठिकाणी जर हा आमचा व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून जर जात असेल आणि आपण जर कोण पाहत असेल तर खरोखर एकदा इथे येऊन बघावं, या पदार्थांची चव घ्यावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि अतिथी देवो भव असं म्हणून ज्याने आम्हाला जेवण या ठिकाणी घातलं, आम्ही तृप्त झालो, आम्ही आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
साहेबांना दोन मामा दोन
साहेब, आपण सुद्धा या ठिकाणी आपण आलो, तुम्ही बोललात आमच्याबद्दल तर बरं होईल. धन्यवाद.
मला तुम्हाला एक प्रश्न विचारतो आता.
हा
अच्छा.
सिंधुदुर्गात ना रत्नागिरीत आल्यानंतर तुम्हाला इथलं वातावरण कितपत वाटलं?
हा तर आमचे गुरुबंधू, ज्येष्ठ गुरुबंधू संजय सुर्वे बुवा, ज्यांचं नाव आज या पूर्ण रत्नागिरीमध्ये आहे आणि आम्हाला खरोखर अभिमान वाटतो इथं आल्यानंतर. साहेब, संजय सुर्वे बुवा म्हटल्यानंतर एक आदर्श व्यक्ती कशी असावी की कोण ओळखत नाही असं रत्नागिरीमध्ये कोण नाही की संजय सुर्वे हा आमच्या गुरुबंधूचा एक आदर वाटतो. आणि ज्या ज्यावेळी आम्ही या ठिकाणी येतो, रत्नागिरीमध्ये भजन करण्याची सेवा आम्हाला प्राप्त होते, अतिशय उत्कृष्ट अशी व्यवस्था आमची केली जाते. म्हणून माझ्या गुरुबंधूसाठी, माझा लाडका गुरुबंधू संजय सुर्वेसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
आणि आम्ही मुंबईवरून येणारे जे चाकरमानी असतील, म्हणजे रत्नागिरीला येणारे जी लोक आहेत, त्यांना आमचं एवढंच सांगणं आहे की रत्नागिरीला आल्यानंतर आपण नेवरे गावी या आणि मधुरा गार्डन बीच रिसॉर्टला नक्की भेट द्या.
बोला. धन्यवाद. मधुरा रिसॉर्ट.
या येथील प्रत्येक पदार्थ आपल्याला आवडेल. धन्यवाद.
मालकांचं म्हणणं असं आहे
आजच्या या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये बुवा आज आमचा सुवर्ण योग असा आहे की सकाळी आम्ही परमपूज्य गगनगिरी महाराजांचे शिष्य उल्हासगिरी महाराजांच्या मठामध्ये आपण गेलो.
उल्हास
त्या ठिकाणी सुद्धा अतिशय सुंदर जेवणाची सोय झाली. त्या ताईंनी आमची जेवणाची सोय केली आणि तिकडे आल्यानंतर आजच्या दिवसामध्ये दुसरं जेवण आहे. आणि आमचा योगायोग असा आहे की स्वामींचे आम्ही सर्व भक्त आहोत आणि खरोखर अतिशय सुंदर आजचा सुवर्ण दिवस आमच्यासाठी आलेला म्हणायला का हरकत नाही. साहेबांच्या त्या पुण्यशक्ती जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद.
बोला.
आयोजकांचं म्हणणं असं की 2 वर्ष तुम्ही सेवा केलीत, यथामती यथाशक्ती, पुढच्या वर्षी येण्यासाठी तुमचं नियोजन काय आहे?
नियोजन म्हणजे काय, जसं तुम्ही बोलवाल तसे
पुढच्या वर्षी तुम्ही बोलवलं तसं येणार.
ना आम्ही बोलवणार, तुमचं नियोजन कसं असणार तिसऱ्या वर्षीचं?
आम्ही येणार, हेच आमचं नियोजन आहे.
जेवायला इथे जेवू.
तिसऱ्या तुम्ही आमचं इथेच असणार की इथेच आमका बाकी काय तर पुढचं राहू दे, पण जेवायला मात्र 100% आमचा इथे करा बस.
आम्ही तेवढं का आता जेवणाची सोय आमची इथेच
मग ह्या आपल्या गुरुबंधूत आणखी गुरुबंधूंची वाढ होईल काय?
होईल होईल, नक्की बघूया.
100% होणार.
100% होणार.
बुवाई असणार त्या दिवशी.
हो.
आणि काय आहे माहिती आहे, ज्याच्या नशिबात ते लिहिलेलं असतं तर पण आता त्याच्यात जर कोण येत असतील तर त्यांना आमचा एक लहान आहे तर त्यांचा आग्रहच असेल आम्हाला.
आता आपल्या या मालकाने सांगितलं की माझ्याकडे 2 पायपेट्या, पखवाज, तबला आहे. ह्या त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल तुमचं स्वतःचं मत काय?
खरोखरच म्हणजे आता ज्या माणसाला काय त्याच्यातलं कलेतलं ज्ञान नाही, पण आज त्याच्याकडे सर्व म्हणजे जेवढी इन्स्ट्रुमेंट आहे ती त्यांच्या घरात, म्हणजे खरोखरच परमेश्वर तो पांडुरंग त्यांच्या इथे नांदतो आहे.
वा वा वा
वा.
मी साहेबांना सांगितलं की तुम्ही नाही वाजवलं तरी चालेल, जरी घरात ती इन्स्ट्रुमेंट असली तरी तो पांडुरंग तुमच्या इथे सदैव आहे आणि तो तसाच राहू दे.
चालेल.
विनंती त्या परमेश्वराजवळ करतो. आम्हाला इथे बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांचे आभार मानतो. मला वाटतं ही
मिरकर साहेब, जरा तुमचा आमच्या
धन्यवाद.
कलाकार सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत सर्व.
गुरुमूर्त्यांना अभिप्राय सांगा जरा, तुमचा अभिप्राय सांगा जरा आमच्या
धन्यवाद.
सगळ्यांचं आपलं अभिनंदन.
गुरुमूर्ती.
बस बस.
तुम्ही.